आंबा बागायतदार बाबा साळवी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यानंतर Ratnagiriतील काही आंबा बागायतदार पुढे सरसावले आणि त्यांनी बाबा साळवी यांचा मुद्दा खोडून काढला. दोन्ही गटातील लोकांनी नक्की काय काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते आपण ऐकूयात.
आम्ही प्रति झाड पंधराशे रुपयाची मागणी केलेली होती, तरी पण ह्या सरकारने कुठल्याही शेतकऱ्याला काही न देता त्याच्या तोंडाला पानं पुसलं. फक्त आम्हाला प्रत्येक वेळी मंत्रालयात फेऱ्या मारायलाच लावल्या आणि अशा आम्ही सात ते आठ वेळा मंत्रालयात जाऊन आमच्या पदरी काही पडलं नाही, ही आमची निराशा आहे. तर आता जी काय उद्धव साहेब आमचं महाविकास आघाडीचं सरकार इथे आलं होतं, मीटिंग झाली आणि उद्धव साहेब तिथे स्वतः आले होते, शरद पवारच्या वतीने त्यांची माणसं आली होती, काँग्रेसवाल्यांच्या वतीने त्या आम्ही हे निवेदन आमचं अडचणीचं त्यांच्याकडे सुपूर्द केलं व त्याने आम्हाला शब्द दिला आणि त्या की आमचं सरकार आल्यावर आम्ही पहिला प्रश्न शेतकऱ्यांचे कर्जमुक्ती करू, कर्जमाफी करून तुम्हाला मोकळं करू आणि ह्या जिल्ह्यात ज्या काही सुविधा नाहीत, प्रयोगशाळा नाही, त्याच्यावर संशोधन करण्यासाठी कुठलंही कृषी विद्यापीठ असेल काय याच्यावर कार्यवाही होत नाही, तरी आम्ही ह्याच्यावर तरी त्वरित कारवाई करू. आणि त्या दृष्टीने आम्ही साहेबांना शब्द दिलाय की आपल्या आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं, आंबा बागायतदारांचं, काजू बागायतदारांचं आपणाला आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंबा आम्ही आपल्या गावागावात सगळ्यांना सांगत आहोत. आणि आमचे शेतकरी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीला मतदान करून आमचा उमेदवार जिथे जिल्ह्यात आहेत महाविकास आघाडी त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करतो.
की काल जी बाबा साळवी यांनी प्रेस घेतली त्याच्यामध्ये त्यांनी काय काय जे आरोप केलेत ते आमच्या संघटनेला न सांगता त्यांनी ती पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला काही कल्पना त्यांनी दिलेली नाही आणि त्यांच्याबरोबर ते सुदर्शन तोडणकर हे होते असं समजलं आहे. पण काही वेळेला आम्हाला उदय सामंत यांनी जी काय मदत केली आहे कोरोना काळापासून ती आम्ही काय विसरणार नाही आणि विसरले नाही. त्यांनी वेळोवेळी आम्हाला <clears throat> काही कर्जमाफीच्या ह्याच्यामध्ये किंवा कर्जमाफी झाली नाही पण त्याच्यामध्ये काही अडचणी ज्या आल्या त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला व्याजमाफी वगैरे ही वेळोवेळी मिळवून दिलेली आहे सर्व शेतकऱ्यांना, आंबा बागायतदारांना.
तर बाबा साळवींनी हे जे काय पत्रकार परिषदेमध्ये जे बोलले किंवा काही किंवा त्यांचा त्यांच्यावरती काही आकस असेल किंवा काही त्यांची नाराजी असेल त्या ह्याच्यातून ते बोलले असतील किंवा बोललेत.
करोना काळामध्ये जेव्हा अचानक लॉकडाऊन लागला तर तो लागला मार्च महिन्यामध्ये आणि मार्च महिन्यामध्ये आंबा पिकाची सुरुवात होते. त्याचं जे आमचा खर्च असतो किंवा त्याची जी मशागत झाली असते ती एक वर्ष पूर्ण झालेली होती, त्याच्यावर सगळा खर्च शेतकऱ्यांनी केलेला होता. आणि मार्च महिन्यात लॉकडाऊन झाल्यानंतर आंबा लोक शेतकऱ्यांचा बागेमधनं पिकून पडायला लागला होता. त्यावेळी जर परमिशन आम्हाला मिळाली नसती तर सबंध आंबा पीक काढता आलं नसतं आणि ते वाया गेलं असतं. त्या परिस्थितीत उदय सामंत यांच्याकडे आम्ही गेल्यानंतर त्यांनी दोन ते तीन दिवसात विशेष बाब लक्ष घालून त्याच्यामध्ये विशेष परवानगी देऊन आम्हाला पासेस दिले, आंबा काढायला शासनाकडनं परमिशन दिली, गड्यांची ने आण करायला परमिशन दिली, त्याच्यामुळे आंबा काढता आला. आणि त्याच्यानंतर मार्केटिंगला देखील महाराष्ट्रभर आम्हाला गाड्या फिरवता आल्या. करोना काळामध्ये ज्या काय त्यांनी दक्षता घ्यायला सांगितल्या होत्या त्या शेतकऱ्यांनी सगळ्या पाळल्या आणि त्याच्यामुळे आम्हाला मार्केटिंग करून निदान काहीतरी पैसे उभे करता आले आंब्याचे.
साहेबांनी कृषी मंत्री, मुख्यमंत्री आणि स्वतः सहकार मंत्र्यांची एक बैठक लावली आणि दोन हजार पंधरापासून जे थकीत व्याज होतं यायचं आमचं, जे युतीच्या काळात मंजूर झालेलं, तेही आत्ता सगळ्यांची बैठक घेऊन आमच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे शेतकऱ्यांच्या. तोही आत्ता एक मोठा निर्णय घेतला. त्याच्यासाठी त्यांनी खूप मोठी इनिशिएटिव्ह घेतली.
त्यामध्ये कोणाचंही सरकार आलं, आमची संघटना ही पक्षविरहित काम करते, त्यामुळे कुठलंही सरकार आलं तरी आम्ही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे आम्ही सोडवण्यासाठी त्यांच्याकडे जाणारच आहोत. आणि आताचे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते आताच्या सरकारने ब चांगल्या पद्धतीनं सोडवलेले आहेत, आम्ही त्याच्यामध्ये समाधानी आहोत. आता काही मागण्या ज्या होण्यासारख्याच नाही आहेत त्या जर मागण्यांसाठी ते हट्ट धरून राहिले तर ते योग्य नाही. म्हणजे ज्या होण्यासारख्याच नाहीत त्या होणारच नाही आहेत, तर त्याच्यासाठी आपण म्हणजे त्या मागण्यांचा पाठपुरावा करणं योग्य नाही आमच्या पद म्हणजे दृष्टीने. पण ज्या मागण्या होण्यासारख्या होत्या त्या मागण्या जवळजवळ नव्वद टक्के मार्गी लागलेल्या आहेत.